सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
विरोधकांना जेलमध्ये टाकलं. ते काँग्रेसवाले म्हणतात संविधान धोक्यामध्ये. सत्तर वर्ष या देशाची लूट त्या इंडिया वाडी आघाडीवाल्यांनी केली. या इंडिया आघाडीचे नेते बघा कोण आहेत: गांधी, ठाकरे, शरदराव पवार, स्टॅलिन, अखिलेश यादव, लालू प्रसाद यादव, ममता बॅनर्जी, तो जेलमध्ये असलेला केजरीवाल, ज्यांना आपल्या पिल्लांसाठी पक्ष चालवायचे, ज्यांना फक्त कुटुंबाचा स्वार्थ साधायचा आहे. अरे ज्यांची नरेंद्र मोदींच्या पायाजवळ उभं राहायची पात्रता नाही ते मोदीवर टीका करतात. अरे जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय असलेला हा नेता, निष्कलंक चरित्र असलेला, निस्वार्थपणे तेवीस वर्षामध्ये तेरा वर्ष प मुख्यमंत्री, दहा वर्ष पंतप्रधान, या तेवीस वर्षामध्ये एकही दिवस रजा न घेतलेला, वीस वीस तास काम करायला पंतप्रधान निवडून द्यायचा की बेलवर बाहेर असलेला पप्पूला पंतप्रधान करायचा, याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. काही ठिकाणी प्रचार सुरू आहे की lokhande आम्हाला भेटले नाही. अरे ही काय ग्रामपंचायतीची का नगरपालिकेची निवडणूक नाही आहे. हा देश कोणाच्या ताब्यामध्ये द्यायचा आहे? देशाचं संविधान, देशाच्या सीमा, हा हिंदू धर्म कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहेत याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. तर शेतकऱ्यांसाठी दहा वर्षामध्ये जे जे मोदी सरकारने केलं ते आजपर्यंत सत्तर वर्षामध्ये कुणी केलेलं नाही आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर, प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर बारा हजार रुपये खात्यामध्ये जमा होतात. काय केलंय काँग्रेसवाल्यांनी? काय केलं इंडिया आघाडीवाल्यांनी? केवळ लूट. सोनिया गांधी बेलवर बाहेर, राहुल गांधी बेलवर बाहेर, केजरीवाल जेलमध्ये, लालू प्रसाद जेलमध्ये. त्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचे नाव मी घेत नाही, ते माझे मित्र आहेत. तर वाघमारे ताई बोलतील काय बोलायचं ते. मला पूर्णपणे खात्री आहे की वाघमारे ताई, मी तुम्हाला सांगतो, ज्याच्या रक्तामध्ये खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचं रक्त आहे ते चुकूनही इंडिया आघाडीला मतदान करू शकत नाही. कोपरगाव शहरामधला उद्धव ठाकरे गटाचा प्रत्येक सैनिक हा प्रचार waghchaureचा करील, पण मतदान lokhande करील याची मला पूर्णपणे खात्री आहे. इंडिया आघाडीचा जाहीरनामा काय सांगतो? आम्ही तीनशे सत्तर कलम परत आणू. ज्यांनी श्रीरामाचं अस्तित्व नाकारलं, जे म्हणतात आम्ही ट्रिपल तलाक परत आणू, शरम वाटायला पाहिजे ना. केवळ मतांसाठी लागून चरण करणारे हे इंडिया आघाडीवाले हे सगळे भ्रष्ट आहेत. एक पाय जेलमध्ये, एक पाय बाहेर. तुम्ही आरोप करता मोदीजीवर. अरे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर सर्वत्र चालू आहे. काय तुमची पात्रता आहे? अरे ज्या मोदीजींनी संपूर्ण जगभर आपल्या आपल्या देशाचं नाव उंचावलं, जगामध्ये वेगाने प्रगती करणारी पाच नंबरची आर्थिक व्यवस्था या देशामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आलेली आहे. आज राधाकृष्णजी विखे साहेब, आज आपल्या पक्षाचा पंचेचाळीसावा स्वतः स्थापना दिन आहे. चव्वेचाळीस वर्षापूर्वी याच दिवशी मी स्वतः भाजपच्या स्थापनेच्या अधिवेशनाला मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्सवर हजर होतो. हजार संघाचे, जनसंघाचे आणि भाजपचे हजारो कार्यकर्ते, निस्वार्थ कार्यकर्ते, अरे आपल्या परिवाराच्या, आपल्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवून कुठला स्वतःचा संसार न करता ज्यांनी या देशामध्ये संघाचं, जनसंघाचं, भाजपचं काम केलं, काम उभं केलं, जगामधला सगळ्यात मोठा पक्ष आज भाजप आहे. आणि काय आरोप होतो की भाजपमध्ये भाजप हे वॉशिंग मशीन आहे, आहे ना? किंवा एक तर विरोधक कबूल करतात भाजप हे वॉशिंग मशीन आहे, याचा अर्थ सगळी घाण विरोधामध्ये आहे.